मनसेला महाविकास आघाडीत स्थान मिळणार का? आताची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का? याबद्दल सर्वात मोठी अपडेट आता समोर आले आहे. मनसेला महाविकास आघाडीत स्थान मिळेल का? संजय राऊत यांनी केला सर्वात मोठा गौप्यस्फोट. भारतीय जनता पक्ष यांना त्या मार्गाने लोकशाही संपवण्याच्या मार्गावर निघाला आहे. आम्ही लोकशाही वाचवण्यास प्राधान्य देतो. प्रकाश आंबेडकर यांनाही संविधान बदलण्याची भीती वाटते, ते आमच्यासोबत आले आहेत. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सुद्धा आमच्यासोबत आहेत, त्यांनी यापुढे यावे. आमची आघाडी आहे, यासाठी स्वतंत्र प्रस्ताव आम्ही का द्यावा, असा सवाल शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी उपस्थित केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आज नाशिक दौऱ्यावर आहेत. संजय राऊत यांनी आज सकाळी नाशिकमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी भाजपवर चौफेर टीका केली. राज ठाकरे सुद्धा नाशिक दौऱ्यावर असून मनसेला महाविकास आघाडीत स्थान मिळणार का असा प्रश्न उपस्थित केल्यानंतर राऊतांनी आपली भूमिका मांडली. आम्ही प्रस्ताव कशाला द्यायचा असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केला. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीबाबत सरळ सरळ संविधानाचे उल्लंघन झाले. बहुमत डावलून पीठासीन अधिकाऱ्यांनी निर्णय दिला. हेमंत सोरेन यांच्यावर झालेली कारवाई कितपत कायदेशीर आहे? हे भाजपमध्ये गेलेल्या त्यांच्या विरोधात कोणीच कारवाई करत नाही, त्यांच्यासाठी कायदा कसा बदलतो? ही तर घटनेचीच पायमल्ली असल्याचं स्पष्ट करत आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी उभे आहोत असा दावा त्यांनी यावेळी केला. लोकशाही तत्व वाचवण्यासाठी सर्वांनी पुढे यायला हवे. प्रकाश आंबेडकर पुढे आले, त्यामुळे ते आम्हाला प्रिय आहेत. लोकशाहीचे संरक्षण कसे करायचे असं आंबेडकर म्हणतात. संविधान बदलले जाईल अशी चिंता आंबेडकरांना आहे, आमची सुद्धा हीच चिंता आहे. त्यामुळे आम्ही एक आहोत. जर कोणाला वाटत असेल देश वाचवण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हायचं तर त्यांनी यावे असं आवाहन राऊत यांनी यावेळी केलं आहे. राज ठाकरे आज नाशिक शहर दौऱ्यावर असून ते पत्रकारांशी संवाद साधणार आहे. यावेळी ते काय भूमिका घेतात त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये मनसेचा प्रवेश झालास याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.